हॅलो सर, जय शिवराय.
जय शिवराय, बोला.
सर, जे रात्री प्रकरण जे झालं त्या प्रकरणासंदर्भामध्ये काय सांगाल? कारण की संघर्षयोद्धा मनोजदादा जरांगे पाटलांच्या विरोधामध्ये जो एक व्हिडिओ होता तर तो व्हिडिओ थोडाफार व्हायरल झाला, त्यावरून तुम्ही त्या व्यक्तीवर एफ आय आर दाखल केलेला आहे पोलीस स्टेशनमध्ये.
हम्म. हम्म.
तर हे नेमकं प्रकरण काय आहे सर?
प्रकरण एक आहे सर, कळमनुरीमध्ये ओबीसी समाजाचा एल्गार मोर्चा झाला, त्यामध्ये प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी काय केलं, चिथावणीखोर भाषण केले की कोयत्याची वगैरे याच्यावर.
हम्म, हम्म.
त्या भाषणावरून यांनी या लो काही समाज बांधवांना, या अशाच काही जे अज्ञानी समाज बांधव आहे त्या समाज बांधवांना काय केलं त्यांनी किंवा समाजात तेढ निर्माण करण्यासाठी त्यांना तेच करायचं आहे, कारण त्यांची इतर आता कोर्टामध्ये याचिका फेटाळल्या गेली, हे गेली, मग आता काय करायचं हा त्यांचा मेन मुद्दा आहे.
हो हो सर. हम्म. हा हा. हो हो. हम्म.
काय करायचं तर या आपल्या गावगाड्यातल्या समाज जो आपल्या मराठा बांधवांना मोठा भाऊ म्हणून सोबत राहतो त्यांच्यामध्ये भांडण लावून द्यायचे आणि समाजा समाजामध्ये तेढ निर्माण करायचे, हाच त्यांचा उद्देश आहे.
हम्म. हो.
म्हणून जे अज्ञानी लोक आहेत अशा लोकांना तो लक्ष्मण हाके लावून देतोय आणि त्याचं ऐकून हे आपले समाज बांधवांना वगैरे शिव्या वगैरे देतात आणि त्यांचा व्हिडिओ पण व्हायरल झाला.
हम्म. हम्म.
त्यांनी जर आमचे जे संघर्ष योद्धा जरांगे पाटील आहेत त्यांना यांनी आया बहिणीवरती शिव्या दिल्यात समाज बांधवांना पण, पण त्यामुळे आम्ही त्यांना जाब विचारला.
हम्म. हा हा.
तेथील जे आपल्याला इथं समाज धरायचा नाही, तो व्यक्ती धरायचा, कारण त्या व्यक्तीनेच हे केलंय आणि त्याला तो साध्य करायचं की बाबा आम्ही आहे ओबीसी ला हे कर टार्गेट करायला वगैरे, असं आमचं काहीच नाहीये.
हम्म. हा.
त्यानुसार आम्ही एफ आय आर दाखल केला की प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी चिथावणीखोर भाषण करून या लोकांना सांगून समाजात तेढ निर्माण करायचं, म्हणून असं इथून पुढे तरी कोणी करू नये म्हणून आम्ही त्यांच्यावर एफ आय आर दाखल केलाय सर.
हम्म. बरं सर, त्या गावामध्ये रात्री रात्री साडे अकरा बारा वाजले होते साधारणतः.
हम्म.
संपूर्ण आपले मराठा बांधव जे त्या ठिकाणी गेले होते, परंतु ज्या ज्याने शिवा दिल्या तो व्यक्ती पळून गेला. मग त्याने माफी वगैरे मागितली आहे का सर?
अ, त्यांनी तर माफी नाही मागितली म्हणूनच एफ आय आर केला ना. अ, हा आणि नाही मागितली.
हा हा. म्हणजे माफी वगैरे मागितली नाही का? हम्म.
हम्म. मग ते आम्हाला ते करायचं नव्हतं, फक्त आम्ही प्रेमानं आणि सम- मराठा समाज असा एक समाज आहे की तो आपल्या संविधानाला धरून चालतो, नाही तर आमचे लाखोचे मोर्चे आज कोणाच्या केसाला पण धक्का लागलेला नाही.
हम्म. हो बरं सर, जसं तुम्ही म्हणताय, जसं कळमनुरीमध्ये लक्ष्मण हाके यांची सभा झाली, त्या सभेमध्ये त्यांनी तसं भाषण केल्यामुळे समाजा समाजामध्ये तेढ निर्माण होते आणि अशा काही प्रवृत्तीचे लोक जरांगे पाटलांवरती असे शिव्या घालतायत किंवा समाजाला शिव्या देतात, मग हे लक्ष्मण हाकेकडूनच ही वृत्ती आली असं वाटतंय का सर तुम्हाला?
हो, शंभर टक्केच आहे, त्यांनीच सांगितले, त्याच्याशिवाय हा पण करत नाही. कारण आज खेड्यापाड्यात समाज बांधव त्यांच्या सुखादुखात आम्ही सामील होतो आणि त्याच्या सुख सुखाद आमच्या सुखादुखात ते सामील होतात का?
हो.
लक्ष्मण हाके येऊन त्यांना उद्या सांभाळणार नाही.
हम्म हम्म.
हा, पण त्याला हे दुरी निर्माण करायची.
हा. हा, बरं सर, मग त्या ज्या रात्री तुम्ही त्या गावामध्ये गेल्यावर मग स- आपले अ, मराठा बांधव एका जागी झाले असतील किंवा ओबीसी बांधव सुद्धा त्या ठिकाणी आले असतील ना, मग त्या ठिकाणी नेमकं नेमकं हा.
हो. आ- नाही नाही, त्या बांधवांनी आम्हाला सांगितलं ना बाबा, त्यांनी उलट म्हटलं की बाबा हा बांधव या लोकांचं ऐकलंय, उलट त्यांनीच आम्हाला म्हटलं बाबा काय नाही, आम्ही त्यांच्या थ्रू आम्ही माफी मागतो.
हम्म.
आम्ही आम्ही काय वापस आलो नंतर. तो म्हणला काय नाही, हे तो म्हणजे आमचे बंधूच आहेत ना हो, उगा आम्हाला पण कुणाला काही हे करायचं नाही ना.
हम्म. हो. हम्म, हम्म.
हम्म.
बरं, म्हणजे त्यामुळे मग सर तुम्ही एफ आय आर दाखल केला ना त्या व्यक्तीवर?
हो हो, त्या व्यक्तीवर केलाय आम्हाला प्राध्यापक लक्ष्मण हाके आणि त्या व्यक्तीवर.
म्हणजे कायद्याने गुन्हा दाखल झालेला आहे, मग आता पुढे होईल काय ते होईल शासकीय शासनाच्या नियमानुसार समजा.
हो. हो, नाही नाही, कठोर करणारच आणि आम्ही त्यांची पण श- पाठपुरावा करणार, त्यांना अटक होईपर्यंत आम्ही शांत नाही बसणार.
हो ना सर, माफी पण मागायला पाहिजे ना, कारण की कुणाच्या आया बहिणीवर शिवा देणं किंवा समाजाला टार्गेट करणं हे पण योग्य नाही ना सर.
हा. नाही ना, नाही ना, कारण आपल्या प्र- समा जे महाराष्ट्राची संस्कृती त्याच्यात आपण आया बहिणीला देव देव देवताचं स्थान देतो सर, असं कुणाला पण नाही हे करत.
हा आणि हो ना. अ, आणि सर अजून एक त्या ठिकाणी कळमनुरीमध्ये एक लज्जास्पद एक घटना घडलेली आहे. ज्या दिवशी तो अ, ती सभा किंवा ती अ, झाली लक्ष्मण हाके यांची, त्या दिवशी अ, शाळकरी विद्यार्थ्यांच्या हातामध्ये झेंडे दिले होते आणि शाळकरी विद्यार्थ्यांना त्या सभेमध्ये नेऊन गे- ने- नेण्यात आलं होतं सर.
हं, हं.
यावरून तुम्ही काय सांगाल सर?
तर त्यांना हेच निर्माण करायचे की समाज करायचे. आज त्यांचं ऐकत ना, लहान मुलं हे करायचे, त्यांची माते भडकायचे, ते अज्ञान बालक असतात सर, त्यांना काय करणार, काय चांगलं वाईट काय, मग त्यांची माते भडकून काहीतरी कुणावर दगडफेक करायची, कुणावर शिव्या द्यायच्या, काय व्हायचं, म्हणजे विनाकारण समाजा समाजात तेढ निर्माण करायचा हाच त्यांचा द्वेष आहे.
हम्म, हम्म.
आणि आम्हाला पण ओबीसी समाजाने आतापर्यंत खूप सपोर्ट केला आणि आम्ही पण इथे त्यांना पण सपोर्ट करू ना, आमचे लहान बंधू म्हणून आम्ही कधीही त्यांच्या पाठीमागे आहेत.
हो ना. हा.
पण हे जे असे बांडगुळ आहेत ना काही न- ठराविक लोक, त्यांना की हे एकत्र होऊ द्यायचं नाही आमचा समाज, सगळाच गावागाड्यातला समाज.
हम्म. हा, बरं सर, ही तर मोठी चूक म्हणावी लागेल, परंतु याच्या अगोदर प- आठ दहा दिवसाखाली लक्ष्मण हाकेने अजून एक स्टेटमेंट केलं होतं की आमचे अकरा पोरं वेल वेल एज्युकेटेड आणि तुमच्या अकरा, कारण की तुम्ही ओबी- आमच्या जातीमध्ये ओबीसी मध्ये आलात, त्यामुळे आमच्या मुलांशी तुमच्या मुलींचा विवाह लावून द्या.
हम्म.
ही सुद्धा सर चुकीच्या पद्धतीने भाषा आहे ना, मग यावर लक्ष्मण हा
सर ते प्राध्यापक लक्ष्मण हाके त्यांना ओबीसी नेता कोण म्हणते हेच मला कळत नाही, कारण गावगाड्यातला समाज आमच्या तर सर्वांना त्यांना मानतच नाही. तो फक्त आता काही नाही हे स- पैसे देऊन आणि फंडिंग करून हे करतात.
हम्म.
आज त्यांच्याच एका व्हिडिओमध्ये व्हायरल जाते की बाबा जरांगे पाटलाच्या याला एवढे माणसं येतात, तुम्ही का आणत ना?
हम्म. हम्म.
व्हायतंय ना व्हायरल.
हो ना, हो ना सर.
अरे म्हणजे त्यांच्या तिथं दहा मिनिट बसायला पण तयार नाहीत. का म्हणून नाहीत? त्या त्या लोकांना पण कळते की सर की हा माणूस चुकीचा माणूस आहे आणि काही बोलतो. प्राध्यापक म्हणतात सर कोणाच्या लेकीबाळीवर असं बोलतात का? तो पण संविधानिक आहेत.
नाही.
आता ओबीसी समाजामध्ये इतर पण कास्ट आहेत, त्याच्यात त्याच्या त्याच्यात लग्न चालतात, तेवढं तर त्यांना ज्ञान पाहिजेत ना. स्वतःला प्राध्यापक म्हणून घेतात, स्वतःला ओबीसी नेते म्हणून घेतात, यांची थोडी जाणीव पाहिजे सर. आणि त्यांना फक्त एकच कारण करायचंय की समाजा समाजात तेढ निर्माण करायचंय, त्याला जातीय दंगली घडवून आणायच्यात, शंभर टक्के आणायच्यात त्यांना.
हम्म हम्म.
हम्म त्यांचा एकच अजेंडा आहे, बाकी दुसरं काहीही नाही.
हम्म.
त्याला ना धनगर समाजाचं पडलेलं आहे. आज त्याच्या मागे धर्मांग धनगर समाज सुद्धा नाही. त्यांना एसटी मध्ये आरक्षण मागतात, यांनी कधी आवाज उठवला का हो?
हो.
कोण्या सभेत म्हणला का धनगर धनगर समाजाला एसटी मध्ये आरक्षण द्या?
हम्म हम्म.
उलट बंजारा समाजाने आज आमच्या जरांगे पाटलाचे आभार मानतात, तुमच्यामुळे मराठा गॅजेटमध्ये आमच्या एस टी बंजारा समाजाचं एस टी मध्ये प्रवर्गामध्ये नाव निघालं म्हणून सभेमध्ये आभार मानतात.
हम्म. हम्म हम्म. हो सर. आणि काल सर मराठा आरक्षणाच्या बाजूने निकाल लागलेला आहे. जी याचिका होती ती फेटाळून लावलेली आहे जी आर विरोध जी आर विरोधातली सर, यावरून काय सांगाल?
हा सर, हे संविधानिक आहे आणि जे मराठा आपलं मराठवाडा गॅजेट आहे, हैदराबाद गॅजेट आहे, ते एक सरकारी दस्तावेज आहे. तुम्ही सरकारी दस्तावेजला चॅलेंज करू शकत नाही.
हा.
हा, त्यामुळे कोर्टाने सरळ त्यांची याचिका फेटाळलेली आहे.
हो हो. हा. आणि सर अजून एक विषय खूप महत्वाचा आहे. आता मंत्रिपदावर छगन भुजबळ आहेत, त्यांनी मंत्रिपदाची शपथ सुद्धा घेतलेली आहे, परंतु एका समाजाच्या बाजूने बोलत आहेत. परंतु अशा मंत्र्याला सोपते का सर असं कृत्य करणं की बाबा एकाच समाजाच्या बाजूने बोलणं? कारण की त्यांनी मंत्रिपदाची शपथ घेतली आणि त्यांचं मंत्रिपदाच्या राजीनाम्याची सुद्धा मागणी होत आहे सर.
हो, होणारच सर, कारण ते छगन भुजबळ साहेब पेरोलवर सुटलेले आहेत. जर आम्ही त्याच्या विरुद्ध माहिती अधिकाराकडे याचिका टाकली तर त्यांचं मंत्रिपद त्यांच्या ज्या शपथपत्रामध्ये लिहून दिले की इथून पुढे मी राजकारणात पण सहभागी होणार नाही, पण त्यांनी उलट उलट मंत्रिपद मागून घेतले सर.
हो ना.
जर तुम्ही आम्हाला वाकडं करताना मग आम्हाला खूप पर्याय आहेत सर.
हम्म.
छगन भुजबळ साहेब, तुम्हाला आमच्या समाजासर्वे ते एकच आहे की आम्ही तुम्हाला डोक्यावर घेऊन नाचू, तुम्ही विनाकारण आमच्या समाजाला त्रास देऊ नका.
हम्म हम्म.
तुमच्या आरक्षणाला कुठेही धक्का लागलेला नाही, काही नाही. विनाकारण तुमचे पोट भरायचे, तुमच्या मागे समाज किती याचं तरी लक्ष तुम्ही भान राहू द्या म्हणाव.
हा.
तुमचे लोक तुम्हाला शिव्या द्यायलेत.
हम्म हम्म. बरं, नक्कीच सर, आपला अमूल्य वेळ दिल्याबद्दल नक्कीच धन्यवाद सर.
धन्यवाद, thank you.